दादा, साऊंडवाले दादा, काय नाव रे सागर गाणेकर दादा, तुमच्या स्टुडिओ आम्हाला तेजस दादाने दाखवला, पण आम्हाला ऑलरेडी उशीर झाला होता आणि तिथं कोणी नव्हता. पण एक दिवस नक्की येणार, टेन्शन घ्यायचं नाही. अशीच माया राहू द्या तुम्हाला सुद्धा मानाचा मुजरा. म्हणून म्हणून रघुनाथ मांजरेकर दादांच्या माध्यमातून म्हणून म्हणतोय, फक्त ऐकत जा, ऐकत जा, तुमच्या खिशाला हात घालायला लावणार. सचिन बुवा म्हणतात मला, ऐका ऐका. 15 ऑगस्टचा कार्यक्रम, 15 ऑगस्ट काल झाला 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा आपण सर्वांनी, तुम्ही आम्ही अनुभवला. हर घर तिरंगा आपण सर्वांनी फडकवला. अभिमान पाहिजेच का नाही? देशाचा आहे, देशात ज्या मातीत जन्माला आलो त्याचा अभिमान पाहिजेच. आणि म्हणून आज 17 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट परवा कार्यक्रम केलाय. म्हणायचं आहे काय, जी माझी लोक जी मला अपडेटेड आहे, रोज पाहताय, त्यांनी निश्चितपणे पाहिलं असेल. या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात करताना स्तवन गायच्या अगोदर शाहिरांचा आणि माझा आणि त्यांनाही मानाचा मुजरा केलाच पाहिजे. सगळ्यात महत्वाचा विषय बाबांना केलेलाच आहे, त्यांना सुद्धा माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र तुषार बुवा पंधेरे यांना शाहिरी मानाचा मुजरा. विनंती त्यांना, आपल्या कलगीतुरा उन्नती मंडळाचा नियम आहे, प्रथा आहे, परंपरा आहे, प्रथेप्रमाणे आपला घेऊन या, आमचा घेऊन जा. विषय म्हणायचा आहे. असे तुम्हाला डबल मिनिंग ऐकायला भरपूर मिळतील. फक्त कार्यक्रम पुढे जाऊ द्या बुवा, लवकर या. चलो. देश माझा हिंदुस्थान तिरंगी निशान आहे, देश माझा हिंदुस्थान तिरंगी निशान आहे, तो उंच उंच हिमालय या भारत देशाची शान आहे. देश आमचा आत्मा श्वास, देश स्वाभिमान आहे, आणि या मातीत जन्मास आलो, अहो याचाच मला सार्थ अभिमान आहे. तुम्ही आम्ही सगळे म्हणून हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए दिल दिया है जा भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
देशासाठी हा देह ज्यांनी, या देशासाठी हा देह ज्यांनी झिजविला परिचंदना, त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.
त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.
या देशासाठी हा देह ज्यांनी, देशासाठी हा देह ज्यांनी झिजविला परिचंदना, त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.
त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.
राजगुरु राजगुरु सुखदेव भगत सिंग राखण्या अभिमान रे, राखण्या अभिमान रे. राजगुरु सुखदेव भगत सिंग राखण्या अभिमान रे, राखण्या अभिमान रे, राखण्या अभिमान रे. हसत हसत सुळावर चढले, हसत हसत चढले सुळावर, जपण्या स्वाभिमान रे. नसता दोषी गेले फाशी, भारत मातेचे नंदना. त्या शहीद शूर वीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.
त्या शहीद शूरवीरांना माझी पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना.
एकच देश एकच श्वास, दिले बलिदान प्राणाचे, दिले बलिदान प्राणाचे,
दिले बलिदान प्राणाचे.
राजगुरू झाले, भगतसिंग झाले, सुखदेव झाले, चंद्रशेखर आझाद झाले, तात्या टोपे झाले. इतकेच नव्हे तर माझ्या खेड तालुक्यातील अनंत कान्हेरे झाले. बरेच क्रांतिकारक झाले ज्यांची नावं आपल्याला माहिती आहेत. पण या स्वातंत्र्य लढ्यासाठी असे अनेक क्रांतिकारक झाले, गेलेले आहेत, आपलं बलिदान ज्यांनी दिलेलं आहे, ज्यांची नावं इतिहासामध्ये नाही. म्हणून आणि देशाच्या सीमेवर लढणारे सैनिक आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण सर्व अँड्रॉइड जनता आताची. भारत देश संपूर्ण दुश्मनांनी वेढलेला आहे आणि म्हणून.
अहोरात्र डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या सीमेचं आणि आपल्या देशाचं आणि आपलं सर्वांचं रक्षण करण्याची जिम्मेदारी, त्यांची जबाबदारी आहे. आणि त्यांना मिळतं काय मित्रांनो? 15-20 लाख. फक्त एकच सौभाग्याची गोष्ट त्यांना मिळते, शहीद झाल्याच्या नंतर तिरंग्यामध्ये लपटून त्यांना स्वाभिमानानं मित्रांनो निरोप दिला जातो. म्हणायचं आहे का? एकच देश एकच श्वास, दिले बलिदान प्राणाचे.
दिले बलिदान प्राणाचे, दिले बलिदान प्राणाचे.
म्हणून अर्पण करती तिरंगा, म्हणून अर्पण करती तिरंगा, कफन तया बहुमानाचे. अंतिम वेळी शोभे भारी या मातीचा गंधना, त्या शहीद शूर वीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद
शूरवीरांना माझी
देशासाठी हा देह जानी, या देशासाठी हा देह जानी, झिजविला परिचंदना.
त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी त्रिवार पहिली वंदना. त्या शहीद शूरवीरांना माझी.
अनेक.